नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही इलव ते म्हणजे तळ्याच्या कापार इलव तानाजी काकांच्या घराकडे. आणि आज आपण जातलो ते म्हणजे काजराच्या व्हाळाक कुर्ले पकडूक जातलो. तर ह्यो संपूर्ण व्हिडिओ कुर्ल्यांवरती होतलो हा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हे बघा आपले तानाजी काका यांच्या घराकडे आपले ट्रॅप असतात कुर्ल्यांचे, तकडे ठेवलेले आहेत. आणि बोकडा
बोकडा तिकडे चरायला गेले.
चाराक गेली आहेत. आणि हे बघा, आज आपल्यासोबत पमाका पण असतले आहेत कुर्ले पकडूक. म्हणजे आज आपण ट्रॅप लावतलो आणि उद्या कुर्ले घेऊन जातलो घराकडे. मित्रांनो, हे बघू शकतास आपले कुर्ल्यांचे ट्रॅप हय दोन होत आणि पप्पा हय काढतात. हे बघा, सगळे ट्रॅप ना आपले हयच असतात ठेवलेले. किती होत? तीन होत, तीन होत आपले ट्रॅप. हे बघा. आणि यंदा आम्ही पहिल्यांदाच इलो कुर्ले पकडूक. ह्यो पहिलोच व्हिडिओ असतलो हा.
हे हयच बांधाया दोन जागे.
हा, हेच बांधाया. हो हो, हेच बांधाया.
हा.
मित्रांनो, तुमका ट्रॅप कसे बांधतात ते दाखवते आता मी. बऱ्याच जणांका माहिती असताला, आपण कुर्ले पकडतो ते या ट्रॅपच्याच द्वारे पकडतो पहिल्यापासूनच. मित्रांनो, हे बघा आपले ट्रॅप. आता ट्रॅपमध्ये आपल्या कुर्ली कशी जातात ती मी तुमका दाखवतलय. एक बॉटल हा मोठी पाच लिटरची आणि तिका हयसून होल केलेलो आहे बघा. मी तुमका आता आता मी ट्रॅप बनवतलो ना, याच्या पुढे कधी बनवलो ना तर तुमका सविस्तर दाखवेन. पहिले जुने व्हिडिओ आहेत ना, त्याच्यामध्ये आपण दाखवलेले हो की ट्रॅप आपण कसे बनवतो आणि आतमध्ये फक्त आतडे टाकूचे होत. याच्यासून आतमसून कुर्ली जातली हा. दाखवीन तुमका. हे बघा चारो. तर आता हे बांधूया आणि आपण आपल्या काजरडच्या व्हाळाक जाऊया.
मित्रांनो, आता आपले ट्रॅप रेडी करून झाले आहेत आणि आता मी व्हाळाक जातो, चलत जातो. गाडी थंयच लावलो तानाजी काकांच्या थंय. आज जरा दुसऱ्या वाटेन जातो, नाही तर आपण पुढसून जातो तकडेसून, आज हयसून जातो. मित्रांनो, आता आम्ही इलो, आता पाच एक मिनिटात खाली पोचतलो. हे बघा, घाटी उतारतो.
पाणी
या वर्षीचो पहिलोच कुर्ल्याचो व्हिडिओ. मित्रांनो, किती खड्डे आहेत ते बघा पायाखाली.
सध्या तो रस्ता
हो, कुर्ले खाले मग झाला ना त्याच्यासाठी भरपूर स्ट्रगल हा. हा बघा,
काय बघा काय आता
पुढे तर जाऊ शकत नाही, हळूहळू आता आमका जावचा लागताला. दोन वाटे होत, आज आम्ही ह्या वाटेन इलो, जाताना दुसऱ्या वाटेन जातलो. ह्या बघा
हे आता सगळा टॅक्स आला तुमचा शर्टा बिर्टा.
मित्रांनो, आता आम्ही येऊन पोचलो होते म्हणजे काजरडच्या व्हाळार. ह्या बघा, एक नंबर. यंदा पाणी अजून तुंबवक नाही थंय. आता आपण ट्रॅप लावूक सुरुवात करूया. पाणी तरी बराच अजून. मित्रांनो, पहिलो ट्रॅप पप्पा लावतात, तुमका दाखवतोय.
बाबू
हा दगड पहिले देतोय,
हम्म
हे बारके होत पहिले.
बरोबर. हम्म
मित्रांनो, आपलं पहिलं ट्रॅप हे बघा, हे लावचा काम चालू हा. पमाका दगड देतात आणि पप्पा लावतो ट्रॅप.
हो काय त्याच्यावर पण ठेवायचं कसं
वरती ठेवा.
त्या दोघांच्या वर ठेव, दोघांच्या वर. हा हे होय आणि एक एक.
नाही का? हं? बार कसं दे. हा इथे दे.
तो दुसरो खंय लावचो हा?
वर लावतो.
हे बघा मित्रांनो, पहिलो आपलो ट्रॅप लावून झालो हा.
वर
अजून आपल्याकडे दोन ट्रॅप, तो वरती लावचो हा एक आणि एक बघूया. चला, हे बघा इकडे काळोख बघा किती दिसता तो. वाजले साडेतीन.
वर लावूया
वरती लावूया बघा
आणि वर लाव.
मित्रांनो. बघा पप्पांनी दुसरं ट्रॅप थंय लावले नी हा. आणि ह्या मी सांगते तर मोठा डॉब हा बघा
देवा होय थंयसर देवा आपली.
मित्रांनो, बघूनच बघा कसा भयानक वाटतात एकदम. आणि दगड पण बघा केवढे मोठे मोठे आहेत ते. त्या खोल असताला ना बाबा भरपूर, होय ना?
अरे डुबा गोल.
ह्याच्यात अट्टल पेवणारच होयो.
हॅलो
आणि ह्याच्यात ना भरपूर मासे असतले होत, बघ नको एवढे.
हॅलो हॅलो
हे आठाक वेळ लागता, म्हणजे जानेवारी फेब्रुवारी महिनो. चला आता आपलं दुसरं पण ट्रॅप लावून झालो हा. आता आपण शेवटचं लावूया खाली जाऊन.
ह्याच्यात मस्तपैकी मासे असतात.
मित्रांनो आता आपलो शेवटचो ट्रॅप हे बघा हय लावतात. एक आपलो खाली लावलेलो हा आणि एक वरच्या डोबात, मोठ्या डोबात.
मित्रांनो हे बघा, जाता जाता दगड परतून कुर्ली काढलो. हे बघा कसली आहे ती बघा. अजून दोन होते त्याच्यात, त्याच्यात दोन टाकलो. टाकवा जरा.
ते आतमध्ये डब्यात टाकलं.
हा डब्यात येता ते असं नाही, ते दिसाची नाही ती बघा हलता कडक.
ते खाली गेली ती बघ, ती पिशवी ती पिशवी ती खाली घालता.
ही तर भारीच हा. टाका त्याच्यातच टाका.
टाक टाक.
मित्रांनो आता मी तुमका दाखवलंय, एक दोन दगड परतलो, त्याच्यात आमका तीन कुर्ले गावले, एक मोठी होती. तर आता आम्ही घरात जातो आणि उद्या सकाळी येतलो. तर उद्या सकाळी बघूया आपल्या तीन ट्रॅपमध्ये आपल्या किती कुर्ले भेटतात ते.
The next day.
मित्रांनो दिवस दुसरो हा आणि आता मी इलो होतो म्हणजे ट्रॅप उचलूसाठी. पप्पा पहिलो ट्रॅप उचलूक जातात, बघूया आता त्याच्यात आपल्या कुर्ले किती गावले होत. आधी बाजूसून बघूचा लागता, आजूबाजू कुर्ली हा की नाही. बाहेर असली तर ती धरायची,
काय ना
आतमध्ये नाही.
दाखव ना.
उचला बघूया, कुर्लीच नाही. हय आमका कुर्ले गावतात दर टायमाक, पण आज कुर्लीच नाही गावली. एकाव नाही हा. मित्रांनो आपल्या पहिल्या ट्रॅपमध्ये एक पण आपल्या कुर्ली भेटली नाही. आता दोन ट्रॅप ते वरती होत, तर त्याच्यात बघूया काय भेटता की नाही. ता
पाणी असेल
अप्पा ऐसूनच सांगतात त्याच्यात होत
हे बघितलं ना.
कुर्ले बाहेर इले होत, त्याच्यात होत कुर्ले. हा
मोठे
बाहेर होत.
होय. बघ
मित्रांनो केवढी कुर्ली आहे ती बघा, बाहेर होती बघा. अजून एक हा, ती पळाली खंय. आणि याच्यात किती होत?
एक दोन तीन चार असं
चार, चार कुर्ले, एकूण पाच कुर्ले गावले आपल्या.
हे होती का पिशी हाडलंय ना. गेली तुम्ही काय ठेवलं पिशी काय सगळे हा कसे
काहीतरी गेली.
पिशी तर का
ठेवला उभं कर तिका, उभं कर. बुडून घाल टेंगो नाही तर.
चल खाली, चल खाली.
एक कुर्ली पळाली हा, मोठी होती,
हडे फेकून दिली होती.
बिळात गेली असली. आपलं दुसरं ट्रॅप हय ठेवलेलो हा आणि आता मी शेवटचो ट्रॅप उचलूक जातो. त्याच्यात बघूया आपल्या कुर्ले किती गावले होत. मित्रांनो आपल्या शेवटच्या ट्रॅपमध्ये बघूया. ही बघ, वा एक नंबर, बाहेरच होती.
एवढी मोठी आहे बघ. देखो देखो मोड.
डेकोमोडा पिशवी ना आणला, पिशवी खालीच ठेवलो.
काय नाही असं.
काय ना असं नाही,
हे डोक्यात हात घालू नका असं डोक्यात
हम्म.
बाहेर द्या, बाहेर द्या त्यांच्याकडे,
धर.
जिवंत आहे ना तो गावात तरी बघ.
डायरेक्ट बाहेर जरा. एक नंबर कुर्ली गावली पहिलीच, बाहेर होती.
हम्म.
बाहेर होती त्या काळशी धरून.
अं, दिसत होत त्याच्यात एकच हा, एक ना
नाही
मासे खूप
मोठी आपण कुर्ली, मासे आहेत भरपूर याच्यात.
मासे खूपच आहेत रे.
भाई त्याच्यात किती आहे? एकच हा कुर्ली,
एक दिसता होती त्याची एक.
एक हा पण ती सनसनीत हा.
हो
मित्रांनो याच्यात एक हा फक्त आणि एक बाहेर गावली बघा. डेंगो दाखवा. हा जितो हा.
जितो तो आज गेलो तो.
कुर्ले गेले.
हम्म, गेले ना.
हो
हो हे बघ फाडल्यानी
हो.
मित्रांनो तो बघा आमचा ट्रॅप फाडून टाकल्यानी.
डबल लावलेलं मी. हे
हम्म, हम्म.
दाखवा जरा बाप्पा त्यांका.
कुत्रे गेले, हे गेले ते.
होय होय कुर्ले गेले बघा, हे बघा फाडून टाकल्यानी.
हे बघ फाडून ह्या हय होता.
कारण कुर्ल्याची साईजच बघा काय आहे ती मोठी. डेंगो बघा एक नंबर. याच्यात आपल्या एक गावली. मित्रांनो आता ट्रॅप मधले कुर्ले काढूचा काम चालू हा. हे बघा
किशी धर
हम्म.
ही मगाशी पहिलीच बाहेर गावली ती. मासे मात्र भरपूरच गावले आहेत त्याच्यात, सगळे दांडकयच.
काय, इथं काढ.
हे बघा कसली कुर्ल्या. मित्रांनो हे बघा मादी हा.
हवेत मोडूया.
हम्म यू म्हणजे मादी बघा, आणि व्ही असताना तो नर. डेंगे बघा कसले कडक ते. हे तोडून घेतो मग घराकडे जाऊन तोडूची काय गरज नाही, कारण कुर्ले कमी होत.
ते ते राहून दे, ते राहून दे.
त्या ट्रॅपमध्ये आपल्या काय भेटलाच नाही. आता ह्याच्यात चार पाच आहेत. मित्रांनो तुमका जर ह्यो आजचो आमचो खेकडे पकडूचो व्हिडिओ आवडला असात तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.